टाकल्यावर इडकं सोडल्यावर मस्त गपगार राहिली, गुंडीभर दूध दिली. मग मामान ती लावून लावून खाल्ली आणि मग ती मस्त ती सहा वर्ष दूधच देत होती. आणि मामाचा पाय लागला आणि त्याचं दारिद्र्य हटलं. पण ते आज घर सुखी आहे. कुशाप्पा बळवंत पाटील. तिथनं पुढं त्याच्याच गावात एक ज्योतिबा पाटील म्हणून होता आणि त्याच्या उसाकडनं मेंढरी आली आणि उन्हात मेंढर तापलेली होती. त्या उसात होतं पाणी, ती मेंढर पाणी प्यायली आणि ते पाटील तिथं होतं. आलं ते दोन चार गाड्याला काट्या घातल्या जायला. तर काट्या घातल्या ते काय खाल्लं की गप आलं. बाळवा म्हणला, कोणी मारलं रे, का मारलं रे? असं मारलं बाबा असं म्हणला, रडला गप राहिला. आणि संध्याकाळी जायचं माणसं होती शंभर. त्याने म्हणला, उद्या सकाळी माझी एक न्याय करायची आहे आणि माझी न्याय करा. मामा आत्ता सांगे, आत्ता नाही, उद्या सकाळी नऊला या. मग पहिला दहा बारा होती, मी न्याय करायला सकाळ नऊ बाळोमाची म्हणला. आणि दुसऱ्या दिवशी दोन तीनशे आली. ही दहा बारा होती, बाळोमाची न्याय, बाळोमाची न्याय, दोन तीनशे आली. हा सांगा बाबा न्याय सांगतो म्हणला मी त्याच नादाचा. ह्या ज्योतिबा पाटलानं माझ्या गड्याला का मारलं विचारा. हो आता किती खाल्लाय ऊस, हे पैसे द्या, पण खाल्लाय का विचारा. ते ज्योतिबा पाटलाला कोणाला विचारायला धाडसच होईना. अरे बोला की, माझी न्याय करा की. दोन तीनशे म्हणतो. ज्योतिबा पाटलाला नाव घेतलं आणि खाली मुंडी घालून बसलो. का तर ते जरा वनवशीच होतो. थंय जायला बोला बोला, मागणं काय म्हणला, अरे माझी न्याय करा की रे, बोला की रे. मागणं म्हणला, तुम्ही काय माझी न्याय करता सर अंड्याच्या हो म्हणला, माझी न्याय माझा देवच करेल. आज सात दिवसात एक चक्रम होईल आणि कुत्रं भुकल्यावर भुकत पडेल. ती सात दिवसाच्या अगोदर दांडका गडी माझ्याकडे नेटका पांढरा पेटा होता, ह्या गलीने पळायचं ठो ठो बोंबलायचं, ह्या गलीने पळायचं ठो ठो, आणि कुत्रं भुकल्यावर भुकायचं, कुत्रं भुकल्यावर भुकायचं. त्याला बी चार पोरं होती, चार सुना होत्या. बाळूमामाचं पाय धरलं, चार पोरी होत्या. तर बाळूमामा काय म्हणला, अगं तुम्ही पाय धरला चुकलं म्हणता हे खरं आहे, तर माझ्या तोंडातनं शब्द गेला, मला परत घेता येत नाही. तर ती भुकून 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 सहा वर्षाने मेल. ही ज्योतिबा पाटील ती मेतक्याचा तिथनं पुढे गेला.
एक गुरुवाचं होतं, दहा गुंठ रान होतं आणि त्यात शे हे होतं वांगी वांगी, आणि त्याच्यातच मेंढर बसली. आणि ती मेंढर संध्याकाळी उठून ते कवळी वांगी खाल्ली, नुकती मेंढ्या फुटायला. ते आलं गुरु असं असं बोल ठो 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 बोंबला लागलं. ते म्हणलं अरे का बोंबला रांड्याच्या? बोंबला का तुझ्या पायावर का म्हणला माझी वांगी पाक खाल्ली. हे रांड्याच्या, ही मेंढर माझी लक्ष्मी आहे, ह्यात तू बोंबल नको. प्रत्येक देठाला दोन वांगी लागायला सांगतो, प्रत्येक देठाला दोन वांगी सांगतो. <coughs> पाणी पाजलं, पंधरा दिवसात वांग्याचा धूरच पडला. प्रत्येक देठाला दोन, प्रत्येक देठाला दोन. सगळे लोक बघायला आली, आईला दोन वांगी आलं. <coughs> त्याचा पिठलं पुढं गेली कापशीच्या रानात. एक म्हातारी होती आणि तिला चार सुना होत्या, चार पोरं होती आणि तूर कापायलेली होती, तूर वाकली ती शेंगानं आणि त्यात होतं दिशी जुंधळ्याचे किराळ, जुंधळा कापलेला होता आणि तूर होती. आणि ती म्हातारीला म्हणला, म्हातारे आज माझ्या मेंढरासाठी काय नाही ग, एवढी मला तूर चारा देतोस? चारा मामा, पण तुला किती पैसे देऊ? मला काय नको म्हणले, तुमची इच्छा झाली चारा. तिला माहित होतं प्रत्येक देठाला दोन वांगी लागलेली होती त्याच गावात, पण ती त्या भावना म्हणले का ना बरं माग माग पाक खाल्ली. अगं मागे म्हणला म्हातारे खाल्ले, एक दोनशे रुपये ब्याच तर घे. नको मामा, खाल्ली खाऊ दे खाऊ दे खाऊ दे खाऊ दे म्हणला. आणि पायापाशी तुरकाटी होती अशी फेकला. म्हातारे म्हणला तुरकाटला शेंगा काय आहेत काय ग? आहे की किती आहे? सात आहेत, तुला सात पोती तुरी होत्या बघ म्हणला. हिच्या आईला कवाई चार पायला व्हायला नाही, हिचे सात पोती तुरी झाले मेंढराने खाल्ल्या त्या तुरकाटीत. बाळूमामाची देणगी कशी आहे, ते कोणाला खाऊन बुडवणार नाही. तिथनं पुढे गेला त्या कापशी सौंदर्यच्या सावकर म्हणजे शंभर खेड्याचा सावकर होता. शंभर खेड्याचा सावकर, त्याला पोरं नव्हती. ते आलं आणि मामा जगाला पोरं देतोय, लग्न करतोय, यायला बाळूमामाचा पाय धरला. मामा मला मूल नाही का, पोरगा नाही आणि पोरगी नाही, तुला नाही सावकर नाही, मी सांगतो ते ऐकतोस सांगा. ही शंभर खेड्याची सावकर की सोड, तुला मी पोरगा देतो. सोडतो म्हणला. कुठला सोडतो? चार आठवड्यात गेलो, प्रत्येकाला सांगलं, ए मी आता कोणाला देणार नाही, बाळूमामा पोरगा देतोय, बाळूमामा पोरगा देतोय. एक जण म्हणला बाळूमामा काय पोरगा देतोय, याचं भाग देतोय का म्हणला, बाळूमामा पोरगा देतोय. मग ते पोर दिला असता मेंढराला कशाला फिरला असता डोंगरातून? काय रे अंड्याच्या सांगतोस म्हणला, ती कशाला दुसरी करून घे. दुसरी करून घेतली, तिला बी होईना. आणि एक जण म्हणला तिसरी करून घे. तीन बायका झाल्या तरी याला पोरा होईना. आणि कटाळून कटाळून आला, बाळोबा काय नाही का, तीन बायका झाल्या, तुला सांगितलं की रांड्याच्या म्हणला.
ही शंभर केले सावकर की सोड, तू सोडत नाही, मी कुठला देऊ पोरगा? आणि पोरं फुकट होत नाही तर त्याला धर्म करायला लागतोय म्हणला. धर्म म्हणजे काय असतोय म्हणला. धर्म रांड्याच्या वर्षात नाही एकदा सत्यनारायणला घाल, गणपतीला घाल, बिरोबाला घाल, इटोबाला घाल, चार माणसाशी जेवाय घाल. वर्षात नाही एकदा असं कर, त्याला धर्म म्हणतात म्हणला. धर्म ज्याच्या मग तसं करतो म्हणला, दुसऱ्याला कशाला, तुलाच घालतो. मग खीर घालायचा बाळूमामाची, काही ठेवायचा आणि खीर घालायचा आणि बाळूमामाची मेंढर बसवायचा. मग बाकीचे लोक म्हणले, मामा आईला देव सुद्धा चोराला सामील असतोय का? काय झालं रांडेच्या म्हणला, त्याच्यातच का मेंढर बसवतो? अरे मला खीर भात घालतोय रे, खीर भात घालतोय. <clears throat> आम्ही बी निमंत्रण धावतोय तुला, बशी की आमच्या तुमचा काय घास आहे बसवा म्हणला. प्रत्येक जण एक एक जण, प्रत्येक जण एक जण बसवायचं, खीर भात घालायचं, प्रत्येक जण एक जण बसवायचं, खीर घालायचं. त्या गावातला चारा संपला, शेतकरी संपला नाही. तर याला म्हणला, अरे आता असं करा, तुम्ही सगळेजण सावकर आहेसा, सगळेजण खीर घालतायसा, पण म्हणला इथला चारा संपला आणि मला पुढे जायचा, आणि असं करा म्हणला, आता लय झालं, तुम्ही सगळेजण पैसेवान आहेसा, सगळं सावकर आहेसा, आता असं करा, लय पैसा झाला तर पैशाची घमांडी करू नका, परश्री हात टाकू नका, लोकांच्या मुंड्या मोडू नका. लय पैसा झाला तर धर्माच्या मार्गात राहावा. कुठं जरा वर्षात एक दोनदा चार माणसं जेवाय घाला. ज्याच्या घरात धर्म हाय त्याच्या घरात म्हणला देव थांबलाय, ज्याच्या घरात कर्म आहे त्याच्या घरात म्हणला काळ थांबलाय. धर्माची घरं टिकून राहतील आणि कर्माची घरं बुडत जातील. ते बाळूमामाचं आहे, माझं काय नव्ह बरं काय. तिथनं असाच गेला आमचं हे हुनरगी, आणि हुनुरगीत बाळूमामाला माहीत होतं, पण त्या गावात जात नव्हता. असली एक बाई होती आणि तिचा परपंच चांगला होता. शंभर दोनशे मेंढरं होती, एकर दोन एकर रान होतं आणि सगळं चांगलं होतं. आणि तिला एकाने केली ती घालाघाली, घालाघाली केली त्या बाईनं रान ऐकलं, हे केलं, नवऱ्याला बरं नाही, नवऱ्याचा आजार लागला तो काय थांबना. तिनं रान ऐकलं, चार पोरू होती, हे रान ऐकलं, मेंढरं ऐकली, पण त्याला काय गुण आला नाही, ते त्यात मेलाच. मेल्यावर काय करायचं? बाळू मला का आणि बाळूमामा तिथं तिला चार पोरं होती, अशी अशी हाताला आलती. आणि थोड्या दिवसाने गेला त्या गावात, आणि ती गावची लोक काय कराल, ती देवाचं देवळ बांधायची होती गावातलं, आणि प्रत्येकाकडनं पट्टी मागत होती. मामा म्हटलं, का फिरताय रे बाळूमामा?
देऊळ बांधायचं आहे का कुठं? मग काय देत्यात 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 रुपये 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 देत्यात. तर म्हणला मामा सगळी दिली पण ह्या म्हातारनं दिली नाही. ते नशील रे नसाय काय झालं म्हणला, चार पोर आहे, चार पोर आहे हे सगळं खरं आहे म्हातारे. ते देईल की गावचं देऊळ बांधायला नाही का म्हणते मामा, माझ्याकडे काय नाही का? आ चार पोर आहेत की, चार पोरं साखरे तर काय झाले मला काय माहीत नाही, माझ्याकडे रुपये नव्हतं दहा पैसे राहिला. बर म्हणलं असंच बघ जा गाठ घ्या का का. अगं मी ठेवलं नाही तर येईल कुठलं. अगं बघ जा तर की. अगं नाही की, ए रांड उठ आणि बघ. रांड म्हणजे तिला आला राग. घरात गाडगी होती एवढी एवढी उतंड्या लावली आली, फडा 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 बाळा म्हणजे फोडली गाडी. त्या गाडग्यात एक रुपया आला. अरे म्हणला लबाड बोललीस, लबाड बोललो काय खरं बोललो हे तुला माहीत, ही रुपया कुठून आला हे तुला माहीत, मी ठेवलाच नाही मग आला कसा हे तुला माहीत बाबा, मला काय पाहिजे आयला हे दे रुपया घे दे त्याला पूजा रुपया घेतले आणि पायताना म्हणला त्याची साडेसाती बसल्या तिला पायतानानच बाहेर काढला. भिताडाला पाच पायतान मारला, भिताडाला पायतान मारला. मग ते म्हणलं मामा, लोक म्हणले मामा भिताडला कसं मारला भिताड. अरे पहिला म्हणला घालाघाली केली नवरा मेला, आता कुठं जरा जरा पोरं मिळवून खायला तर चिटकुळी आणून घातला. मग ज्याच्या घरात चिटकुळी असते त्याच्या घरात धान्य कधी नसतंय, पैसे कधी राहत नसतंय. हे बाळूमामान सांगितलेलं मी तुम्हाला सांगतो. असा तिथनं पुढं असंच चालत गेलं. काय झालं?